प्रमेला कैलास मानकर.
मूळ कुठे तुम्ही?
पानशेत.
पानशेत.
पानशेत शेजारी डावजगाव.
तुम्ही आज आमच्यासाठी काय बनवून दाखवणार?
बाजनीचं थालीपीठ. हरभरा डाळ, तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ.
अच्छा अच्छा सगळ्या डाळी मिक्स असतात का याच्यामध्ये?
डाळी आणि बाजरी आणि तांदूळ.
अच्छा, अरे वा. मग आता माहिती कसलं आहे?
हं?
हे टावल घेतलं ना, टावल घेतलं.
हे थालीपीठ, लोणी थालीपीठ.
ओके.
डाळीच्या भाजणीचं.
अच्छा, लोणी म्हणून तुम्ही जे बटर टाकता त्याच्यामध्ये लोणी म्हणून त्या लोणी थालीपीठ बोलता.
हो. हो, हे लोणी थालीपीठ.
आणि भाजणीची डाळ म्हणजे सगळ्या डाळा भाजून
डाळी भाजायच्या आणि तांदूळ भाजायचे आणि बाजरी भाजायची.
बाजरी भाजायची.
त्याच्यात धन, जिरी, ओवा हे भाजायचं.
अच्छा, पानशेत धरण फुटलं तेव्हा तुम्ही केवढ्या होता?
नाही आठवत नाही, आठवत नाही मला.
माझे असं हिरवळ करायचं असतं.
ह्याला असे होल पाडायचे आणि असे उचलायचं आणि असं तव्यावर टाकायचं.
अरे.
हे असं टाकल्यानंतर हे असं त्याचं झाकण काढायचं. त्याच्यानंतर त्याला बाटलीने होल पाडलेलं आहे.
अच्छा, हे काय तेल?
हे त्याच्यात तेल तेल टाकायचं.
ते होलमध्ये तेल टाकतो आपण. का बरं असं?
म्हणजे निघतं ते. आता आम्हाला त्रास नाही होत, आमचा तवा तेलकट आहे ना, त्याच्यामुळं आम्हाला नाही त्रास होत, पण इतर जण हो.
तुम्ही सांगायसाठी असं करून दाखवलं मला. अरे वा. हे काय आपलं?
आता हे थोडंसं लोणी टाकायचं.
हे पानशेत भागामध्ये असं बनतं.
बनवतो.
तुम्ही काय धपाटं म्हणता याला? धपाटं?
थालीपीठ म्हणतो.
थालीपीठ म्हणता.
हो, धपाटं नाही म्हणत. हे असं पलटी मारायचं आता.
आणि कशावर खातात ते लोक?
ह्याच्या संग दही चालतं, मिरचीचा ठेसा चालतो. दही मिरचीचा ठेसा जास्त चालतो, लोणचं पण चालतं.
आणि हे किती रुपयाला मिळतं आपल्याकडे?
आम्ही 50ला देतो.
50 रुपयाला.
पलटलं.
पलटलं.
आता हे तयार झालं.
रेडी का आता?
हो, हे रेडी झालं.
आपलं ताट बनतंय थालीपीठचं.
हे आपलं ताट बनतंय आता हे थालीपीठचं. ह्याच्यात मी काय टाकणार, ही दह्याची वाटी.
एक दहीची वाटी.
हो, हे लोणचं, हा खरडा.
मिरचीचा.
मिरचीचा खरडा. हे आपलं झालं थालीपीठाचं ताट.
हे झालं पानशेतचं आपलं थालीपीठ.
हो.
अच्छा, 50 रुपयाला.
हो.
आणि गरमागरम थालीपीठ.
गरम.
लोणी थालीपीठ.
लोणी थालीपीठ.
मंडळी, ट्राय करूया पानशेतचं थालीपीठ. मस्त आजींनी बनवलेलं आहे आणि इकडे दही दिलेलं आहे, लोणचं दिलेलं आहे आणि खरडा दिलेला आहे. मंडळी, गावाला ही खाण्याची मजाच वेगळी असते आणि हे पुण्यात मिळते महत्त्वाचं म्हणजे जबरदस्त. पहिल्यांदा आपण ह्या चटणी पाहूया, जी खरडा तसं तिखट तर असणारच आहे. हा.
तिखट आहे, तिखटाशिवाय मजा नाही. इकडं दही. आंबट आणि तिखट त्याला मिक्सचर मस्त आहे. पुण्यामध्ये मिळते मंडळी, नंबर दिलेला आहे, ट्राय करा आणि मानकर कुटुंबाचं हे थालीपीठ ट्राय करा.